तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं. तर हे बघा, आज आम्ही आलेलो आहे शेतामध्ये. तर असं मस्तपैकी हे बघा, आता सध्या भुईमुग काढणीला आलेलं आहे. तर त्याच्यानंतर ह्या बाजूला मूग पण आलेलं आहे काढणीसाठी. हे बघा, काळ्या झाल्या ते शेंगा. तर इकडं असं भुईमुग उपटण्याची जी प्रोसेस आहे ती चालू आहे. हा भुईमुगाचा प्लॉट, इकडं तुरीचा प्लॉट आहे आपला आणि इकडं मुगाचा प्लॉट आहे. हे बघा, त्याच्या पलीकडून जर बघितलं तुम्ही तर मटकी आहे, हे बघा. आणि इकडं आपली सोयाबीन आहे. तर एवढं असं लेबर आणलेलं आहे आपण. भुईमुग सध्या उपटणं चालू आहे, त्याच्यामुळं इथं लक्ष्मीबाई, तिकडं आमच्या आत्याबाई, मम्मी आहे, डुडू आहे आणि हे मामा मामी इकडं, ते त्यांची लेकरं, इथं परीबाई. तर हे बघा, असं उपटणं चालू आहे. बघा किती शेंगा आहे दाखव रे. हे बघा, मस्तपैकी अशा शेंगा लागलेले त्याला आणि त्या काही का निबर झालेले आहे. यावेळेस जरा बऱ्यापैकी शेंगा आहे, दरवर्षीपेक्षा जरा चांगल्या शेंगा आहे माती लावल्यामुळे. हे बघा, इकडं अशा भुईमुगा शेंगा उपटणं चालू आहे, तोडणं. हे बघा, इकडे अशी लेबर आहे बघा, इथे हे लेबर लावलेले आहे. आता ते यायला 3-4 हिशाने यायला शेंगा द्यायच्या आपल्याला. तर हे बघा, हे अशा भुईमुगाच्या शेंगा आहे आणि इकडे हे रोजदार लावलेलं बघा, मस्तपैकी उपटीनं चालू आहे. आणि सोयाबीन बघू शकता तुम्ही, आता सोयाबीन पण 8-15 दिवसात महिनाभरात येते आपली सोंगायला. हे बघा, त्याला माल सोयाबीनीला शेंगा बघू शकता तुम्ही. हे बघा, हे बघा, एवढा काही माल विशेष नाही आहे सोयाबीनीला, पण त्या मानाने बरं आहे म्हणताय. आता किती उत्पन्न होतं तर काय होतं काय कोणास ठाऊक, पण बरं आहे. हे बघा, हे सोयाबीनीला बघा. तर ही व्हरायटी आहे मित्रांनो, तुम्हाला सांगतो, या व्हरायटीचं नाव आहे राजनंदिनी. राजनंदिनी व्हरायटी आहे. याच्यामध्ये दोन व्हरायटी पेरलेल्या आपण, ही एक आहे आणि खाली एक आहे. बघा, इकडं असं भुईमुगाचा प्लॉट आहे बराच. इथं बुजगाव वगैरे लावलं होतं आपण. इकडे या बाजूला आपले सागवानाचे झाड वगैरे आहे. हे बघा, तर चालण्याचे हे बघा. हां डुगू, काय करतो तू? काय करतो? काय करतो? हा
शेंगा खातो म्हणा.
हा शेंगा खायला आला काय तू? पोट कोणा दुखाता? हा तो सोयाबीनीच्या शेंगा खातो मित्रांनो. आणि मग रात्रीच्याला रडतो. तेव्हा तिची माय आली, तिची माय म्हणते खाय त्याला भुईमुगाच्या शेंगा. काय करते तू? तू काय करते परी? हा कशा दाखव शेंगा उपटी ती नाही, शेंगा तोडी ती. बर बर बर, किती तोड्या दाखव, किती तोड्या दाखव.
हे पाय असं जर पण, हे पाय असं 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 तोडायचं.
शाळेत गेली नाही का तू आज? काऊन?
नाही जायचं. आता तू काय करते सध्या?
शेंगा तोडते.
शेंगा तोडी दे. कोण कोणाला देणार शेंगा मग?
पद्मा आजी म्हणे मला एक गथुडा आणून टाका इथं.
बरोबर. तर मित्रांनो, शेंगा तोडण्याची प्रोसेस चालू आहे. आपण भेटू थोड्या वेळानंतर, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ओके. तर मित्रांनो, हे बघा, सध्या आता भुईमुगाची प्रोसेस चालू आहे. थोड्या वेळानं म्हटलं हे बघा, आता गथुडं झालेलं आहे आपल्याला. भुईमुगाच्या शेंगाचं गथुड तयार केलेलं आहे आपण घरी नेण्यासाठी. तर मित्रांनो, तुमच्याकडे कमेंट करून सांगा की तुमच्याकडे भुईमुगाच्या शेंगा कसे देते तोडायला वगैरे, पुन्हा किती वाट्यानं देते, म्हणजे किती वाटा केल्यानंतर शेंगा वगैरे देते, वाटप कसे वगैरे करते, आम्हाला माहिती नाही. आमच्या तिकडं तर म्हणते काही आता, पण आता घरचेच लेबर असल्यामुळे त्यांना आता कशी देते ती मम्मीच्या हातात आहे. आता मम्मी, मम्मी हे रोजदार तर लावले, यायला कसं देणार आहे का भुईमुगात शेंगा?
जेवढे तोडे तेवढे त्याला.
हा बापू, बघितलं का? म्हणजे भावासाठी जेवढ्या तोडल्या तेवढ्या, आणि आपलं घरचं आपण पिकीला इतकी मेहनत केली, मी औषध फवारणी ती केलं, त्याचं काय?
आणि मी तोडायला मालिकीला त्याच्या तोडायला त्याला, मी तोडायला मालिकीला.
नाही ते बरं का, लेकीला दिलं तर आम्हाला काही अडचण नाही, पण जसं भावाला एवढं नको देऊ असं आम्हाला म्हणायचं काय, ठीक आहे. तर याच्यावर तुमची काय राय आहे तुम्ही कमेंट करून सांगा की मम्मीना भावाला भुईमुगात शेंगा जेवढ्या पाहिजे तेवढ्या द्यायला पाहिजे का नाही, का 3-4 हिस्साने द्यायला पाहिजे. आम्हाला तरी वाटतं 3-4 वाटे केल्यानंतर चौथा वाटा जे उरण ते द्यायला, असं आमचं म्हणणं आहे. तर हे बघा, मस्तपैकी अशा शेंगा आहे, बघू शकता तुम्ही, काही 3 दाणी काही 4 दाणी शेंगा आहे बघा. आता ही 3 दाणी शेंग आहे. आता हे बघा, ही दिसती मोठी शेंग आहे, ही 4 दाणी शेंगा.
मी शेंगा तोडायला मालिकीला जवायला द्यायचे.
बरं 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 बरं, चालतं चालतं, आम्हाला काहीच अडचण नाही.
नाही पण तुम्हाला लय खालचं वरतं होईल ना.
नाही नाही, आम्हाला काही खालतं वरतं होत नाही.
नाही, लेकीला जवायला द्यायला आणि तुम्हाला लय खालचं वरतं होईल ना.
बहिणीसाठी आपण काळजाचा तुकडा काढून देऊ, पण
बरं बरं, काजाचा तुकडा काढून देणार.
दुसरा नाही असं आम्हाला म्हणायचं का. तर इकडे बघू शकता तुम्ही, इकडे आता हे बरं का तुम्हाला 3 ते 4 हिस्से देणार आहे. हे बघा इकडे आता याच्यात अर्ध्या आम्ही माझ्या मुलींना शेंगा टाकले, परी शेंगा कुठं टाकल्या तर हे बघा अर्ध्या त्याच्यात शेंगा टाकलेल्या ती ना, ती म्हणती तर ती ते अर्ध्या शेंगा त्याच्यात टाकलेले आहे मस्तपैकी. बघा असं मस्तपैकी भुईमुग आलेला. आता डुकरांनी किती ठेवला आणि किती नाही आता उपटल्यावर कळं. आणि चालू आहे मस्तपैकी असं शेंगा तोडण्या. बघा एका झाडाला अशा शेंगा लागलेल्या मस्तपैकी निबर झालेले ते. आता हे झाल्यानंतर काय करायचं रे काम?
हे मग उपटाच आहे.
मूग उपटायचं आहे. हे बघा हे झाल्यानंतर मूग उपटायचं आहे. मूग मस्तपैकी मूग तोडायला आलेला आहे. इकडे आपल्या तुरी बघू शकता, मध्ये आंतरपीक म्हणून आपण मूग लावलेला आहे. इकडं तुरी अशा मस्तपैकी आहे बघा. इकडं सागवानाचे झाड आहे आपले मस्तपैकी. आणि चालू आहे कामं धंदे. ओके, तर आता जायचं आजीला न्यायचं एक थोडं, तर चला डायरेक्ट घरी.
तर मित्रांनो, हे बघा, चालले का थोडं आता आजीसाठी. आता आजी काय म्हणते बघू आपण डायरेक्ट. आजी तोडत्या का नाही शेंगा बघायचं आपल्याला. आजी तसं म्हटलेलं आहे मला, एक थोडं घेऊन या शेंगा तोडण्यासाठी. तर आपल्याला हे गथुडं आजीसाठी चाललेलं आहे आता. तर चला, डायरेक्ट आजीपाशी गेल्यावर तुम्हाला दाखवतो आजीची रिॲक्शन, आजी काय म्हणत्या काही नाही. तर हे बघा आजी, भुईमुगाचं गथुडं टाकलं म्हणलं तुम्हाला इथं, तोडता का कसं मग? हा, काय म्हणल्या? म्हणलं भुईमुगाचं शेंगा तोडता का वापस घेऊन जाऊ? बरं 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 बरं, तोड. तर आजी म्हणे तोडून घेते मी. तर जायचं मित्रांनो आपल्याला तिकडं थोड्या वेळानं. तर भेटू डायरेक्ट थोड्या वेळानं. आता मला सध्या काम आहे, ते काम करून घेतो आणि मग आपल्याला जायचं तिकडं. तर भेटू डायरेक्ट तिकडे गेल्यानंतर. तर मित्रांनो, बराच वेळ झाला बघा, आपण व्हिडिओ बंद केला होता, शूट थांबवला होता. तर ते काही कामानिमित्त ते काम होतं. हे बघा हे. आता हे बघा, आज जवळपास 4-5 वाजले. आता आपला दिवस पूर्ण याच्यात गेला आहे बघा, एवढ्या रानामध्ये फक्त. इथं आपण टाकलेली जनावरांसाठी चार वाफे मक्का आहे बघा. एक, दोन, तीन, चार. चार वाफे मक्का टाकलेली आहे. या बाजूला आपले बघू शकता तुम्ही नारळ आहे, मस्त नारळ वगैरे लागलेलं त्याला. आणि ह्या बाजूला इकडे मोसंबीचा आणि सोयाबीनचा प्लॉट आहे बघा. इकडे ह्या बाजूला आपली विहीर आहे. तुम्ही जर पाहिलं नसेल तर पुन्हा एकदा दाखवते बघा. आणि जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हे बघा, असं पाणी चालू आहे आता अशा प्रकारे मस्त सुंदरपैकी. हे बघा, हे बघा, विहिरीला पाणी बघू शकता तुम्ही. हे बघा कसं कच्चून पाणी आहे मस्त. ते बघा, त्याच्यात मासे पण आहे. ते बघा कशी खेळते मासे मस्तपैकी. तर हे बघा, इथं पाणी चालू आहे. तर आता घाम बघू शकता तुम्ही. आज आपला पूर्ण दिवस या कामामध्येच गेला, त्याच्यामुळे शूट करणं काही झाला नाही. त्याच्यामुळे आता शूट करतोय. आता भुईमुगाची तिकडे वेल वगैरे उपटणं चालू आहे. तर करू इथेच व्हिडिओचा शेवट. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलला. तर भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा.